नमस्कार मंडळी, अभिनेत्री दीपा परब ही मराठी मनोरंजन सृष्टीतील एक लोकप्रिय अभिनेत्री आहे. रंगभूमीवरून तिने तिच्या अभिनयाला सुरुवात केली. नाटक, मालिका आणि चित्रपटांमधून महत्त्वाच्या भूमिका साकारून तिने अभिनेता अंकुश चौधरी याच्याबरोबर लग्नगाठ बांधली. त्यानंतर मुलाच्या प्रेग्नन्सीसाठी तिने काही काळ मनोरंजन सृष्टीतनं ब्रेक घेतला होता. यानंतर अभिनेत्रीने तू चाल पुढं या झी मराठीवरील लोकप्रिय मालिकेतनं पुनरागमन केलं होतं. यानंतर ती बाई पण भारी देवा या लोकप्रिय चित्रपटात सुद्धा झळकली होती. यानंतर दीपा परबने काही काळ मनोरंजन सृष्टीतनं पुन्हा एकदा ब्रेक घेतला. आता पुन्हा एकदा ती नव्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येण्यासाठी सज्ज झाली. अभिनेत्री दीपा परब आता मराठी नव्हे तर हिंदी चित्रपटातून प्रेक्षकांच्या भेटीला येते. दिग्दर्शक संतोष मांजरेकर यांनी त्यांच्या आगामी चित्रपटाची घोषणा केली आहे. फकीरियत असं त्यांच्या आगामी हिंदी चित्रपटाचं नाव असून एकोणीस सप्टेंबर रोजी हा चित्रपट संपूर्ण भारतात प्रदर्शित होणार आहे. विशेष म्हणजे दीपा परबचा हा पहिलाच हिंदी चित्रपट असणार आहे. त्यामुळे दीपाला या नव्या चित्रपटासाठी तिच्या चाहत्यांकडनं आणि कलाकार मंडळींकडनं शुभेच्छांचा वर्षाव होताना दिसतोय. तर अभिनेत्री दीपा परब हिला आपल्या चॅनलकडून सुद्धा या नव्या चित्रपटासाठी मनपूर्वक शुभेच्छा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.